गाववाल्यानो, आज तुमका नमस्कार नाही, साष्टांग दंडवत घालते. आज तुम्ही या आबाक लाखांचो खंडणीखोर बनवून टाकलास. आपले सर्वांचे आवडते चॅनल Lakshyavedhचे काल एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. आज मी त्या प्रत्येकाला सांगतोय जो मला प्रत्यक्ष भेटून फोनवरून खाली कॉमेंट्समध्ये विचारतो की आबा तुम्ही कोणाची खंडणी घेताय, मी आज त्या सगळ्यांना सांगतोय की हो, मी खंडणी घेतली. हे जे एक लाख सबस्क्रायबर झालेत ना माझे, त्यांच्याकडून मी खंडणी घेतली. आणि म्हणून मित्रांनो, आज हा तुमचा आबा लाखोंचा खंडणीखोर झालेला आहे. हे तुमचं प्रेम जे मला उदंड मिळालं, या प्रेमातून मी न्हावून निघालेलो आहे आणि हे प्रेम असंच कायम राहणार याची मला खात्री आहे, शाश्वती आहे. जे लाखो लोक माझे सबस्क्रायबर आहेत आणि नियमितपणे जे लाखो लोक मला ऐकतात त्या सगळ्यांचा मी खंडणीखोर आहे आणि त्यांच्याकडून मिळणारं प्रेम हीच माझी खंडणी आहे. आणि त्या खंडणीच्या जीवावर हा आबा आज लाखोंचा खंडणीखोर झालेला आहे. मंडळी, हा प्रवास जो मागच्या साधारण अडीच वर्षांचा प्रवास आहे, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी हे चॅनल सुरू झालं. अर्थात भाऊंचा उल्लेख केला केल्याशिवाय आबा अधुरा आहे. भाऊ साधारण महिनाभर मागे लागले होते, आबा तुझं स्वतंत्र चॅनल सुरू कर. पण मित्रांनो, मनात धाकधूक होती. घरात एकटा कमवणारा, दुसरं मुलीचं शिक्षण आणि सुखासुखी नोकरी जी भरपूर पगाराची होती, हे सगळं सोडायचं आणि जिथे चार पैसे मिळतील की नाही याची शाश्वती नाही असा चॅनल सुरू करायचा म्हणजे खूपच मारामारी होती. विचार करायला महिना गेला. शेवटी भाऊ वैतागले, तू आता चॅनल सुरू करतोयस की नाही तेवढं सांग, नाहीतर माझ्याकडे येऊ नकोस, निर्वाणीचा इशारा दिला. आणि त्यानंतर मित्रांनो, मागचा पुढचा विचार केला नाही. म्हटलं आता जे काय होईल ते होऊन जाऊ दे, आपण चॅनल सुरू आहे सुरू करायचा. चॅनल सुरू झाला, नोकरी सुटली. चॅनल मधून काही मिळत नव्हतं, किडूक मिडूक सगळं मिळत होतं. पण मित्रांनो, अगदी पहिल्या दिवसापासून प्रेम मिळायला सुरुवात झाली. या प्रेमाची खंडणी मिळायला सुरुवात झाली आणि दहा कॉमेंट्स असतील तर त्यातले दोन कॉमेंट्स जे आबा तुम्ही खूप चांगलं बोलता किंवा आबा खूप चांगला विषय मांडलात, हे दोन कॉमेंट्स स्फूर्ती देत होतं. सुरुवातीला कॅमेरा फेस करण्याची सवय नव्हती, चुका होत होत्या, त्यातच पैशांचा प्रॉब्लेम होता आणि त्यामुळे स्वतःचा स्वतंत्र स्टुडिओ, इतकंच काय की स्वतंत्र कॅमेराही घेऊ शकत नव्हतो. एक लॅपटॉप होता, त्या लॅपटॉपवर सुरू केलं, आजही तोच लॅपटॉप आहे. आणि स्टुडिओ म्हणजे घर. माईकचा प्रॉब्लेम होता, सुरुवातीला आवाज जायचा नाही, अनेक जण विनंती करायची आबा माईक चांगला घ्या, पण हळू या सगळ्या अडचणी होत्या मित्रांनो. त्याचबरोबर विषय काढणं, त्याच्यावर विचार करणं, भाऊंपेक्षा वेगळं देणं, प्रभाकर असेल आमचा, सुशील असेल, त्यानंतर अनय असेल, यांच्यापेक्षा वेगळं देणं हे होतं. आणि हळूहळू प्रवास सुरू झाला. एक दोन तीन हळूहळू लोकांना कळायला लागलं की कोणतरी abamalkar नावाचो एक कोकणी माणूस असा आणि तो बरा बोलता. आमच्या मालवणी भाषेत किंवा आमच्या कोकणात चांगलं बोलण्याचं कोणाला सवयच नाही. बरा बोलता म्हणजे चांगला बोलता. आणि ती ऊर्जा होती, ती स्फूर्ती होती. हळूहळू चॅनल पुढे जात होता, मित्र होत होते आणि त्याचबरोबर तुम्ही खंडणी घेता का, कोणाची खंडणी घेतली असं विचारणारेही अनेक होते. पण एक होतं, एकच मनाशी ठेवलं होतं की जी बाजू मीडियामध्ये येत नाही किंवा अन्य कोणी तुम्हाला सांगत नाही, तुमच्यापर्यंत पोचवत नाही, ते मांडायचं. मग भले तो एक मुद्दा असला तरी चालेल, तो मांडायचा, तो सर्वसामान्यांना कळेल अशा शब्दात मांडायचा, हा प्रयत्न होता. त्या प्रयत्नात मी यशस्वी झालो असा दावा आजही मी करत नाही. पण ज्या वेळेस लाखभर सबस्क्रायबर होतात किंवा तेवढेच नियमित बघतात, त्यावेळेस असं वाटतं की आपण जे काय करतोय ते निदान योग्य दिशेला आहे, लोकांना भावतंय, पटतंय. आणि हाच उद्देश होता मित्रांनो. पैशाचं कधीच अवडंबर मी माजवलं नाही आणि आजही नाहीये मला. मला त्याचा हा गरजा भागवण्यासाठी पैसे हवे असतात आणि तेवढ्या गरजा भागवण्यासाठी पैसे मिळतायत आणि त्यामुळे पूर्णतः चॅनलवर लक्ष केलं. काय असतं माझ्या चॅनलमध्ये, एक पाटी छोटंसं बॅकग्राऊंड मी बडबडतोय, या व्यतिरिक्त टेक्निकली मी काहीही करू शकत नाही, पण तेही आपण सगळ्यांनी मान्य करून घेतलं आणि प्रेमाचं किंवा एक लाख सबस्क्रायबरचं दान माझ्या झोळीत टाकलं.
ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तसंच मला खंडणीखोर म्हणून जे डिमोरलाइज करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी हा एक मोठा धडा आहे की आम्ही सगळे आबा तुमच्या पाठीशी उभे आहोत, तुम आगे बढो. आणि हेच हवं असतं. या सगळ्या प्रवासात जशा चांगल्या आठवणी आहेत तशा वाईट आठवणी आहेत. अश्विनचा उल्लेख केल्याशिवाय हा व्हिडिओ पूर्णच होऊ शकत नाही. अश्विन माझा चांगला मित्र, आम्ही दोघंही भाऊंचे शिष्य आणि मी माझं चॅनल सुरू झाल्यावर भाऊंनी मोर्चा वळवला अश्विनकडे आणि ते त्याच्या मागे लागले आणि त्याचा चॅनल सुरू झाला. हा अश्विन आज अर्धावट डाव सोडून निघून गेला, पण आज तो असता तर त्यालाही बरं वाटलं असतं. असो मंडळी, हे जे प्रेम जे तुम्ही मला दिलेलं आहे आणि मला लाखांचा खंडणीखोर केलेला आहे, हे प्रेम असंच आपलं कायम राहू दे. याच प्रेमाच्या शिदोरीवर माझा पुढचा प्रवास होणार आहे. आणि मी एक खात्री देतो मित्रांनो की कधीही दुसरी बाजू तुमच्या समोर येणार नाही असं कधीच होणार नाही. प्रत्येक वेळेस दुसरी बाजू आणण्याचा मी काटोकाट प्रयत्न करेन. अर्थात काही व्हिडिओ तुम्हाला आवडतील नाही आवडतील हा प्रत्येकाचा प्रश्न आहे, पण माझ्या प्रामाणिकपणात मी कोणतीही कसूर सोडणार नाही हे आश्वासन देतो आणि इथे थांबतो. Lakshyavedh चॅनलला तुम्ही जे प्रेम दिलं ते असंच कायम राहू दे. हा चॅनल माझ्यापेक्षा तुमचा आहे आणि ही भावना आहे. मी फक्त हा चॅनल चालवतोय, मी एक नोकर आहे, मालक तर आपण आहात आणि मालकाला पुन्हा साष्टांग दंडवत. मंडळी धन्यवाद.